Anbule madam, Sunita Santosh Khetmalish madam, general body सदस्य कुंटीराव दरेकर. खरं तर मी सगळी नावं, प्रमुख पाहुणे, उपस्थिती घेतली आणि बाबासाहेबांचं नाव मी जरा उशिरा जाणून बुजून घेतोय, कारण 4 वर्षापूर्वी मी इथं आलो. या परिसराला मी नौखा नव्हतो. 3 वर्ष इथंच मी शिक्षण घेतल्यामुळं श्रीगोंदा मला माहिती होतं. आणि मग इथं आल्यानंतर पूर्वी होतो तो विद्यार्थी होतो आणि आता इथं शिक्षक म्हणून आलोय. 2 वर्ष शिक्षकाची गेल्यानंतर इन्चार्ज प्रिन्सिपल म्हणून काम करण्याची इथं संधी लाभली. त्या दिवसापासून ज्यांना मी रयत सेवकाचं दैवत मानतो, खंबीर नेतृत्व किंवा आधार मानतो, असे आदरणीय बाबासाहेबजी बोस, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे जुने सहकारी आणि समोरच्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर खांदवे सर, आत्ताचे प्राचार्य डॉक्टर सूर्यवंशी साहेब, हडपसरला माझ्याबरोबर म्हणजे माझे सहकारी म्हणण्यापेक्षा ज्यांच्याबरोबर मी सहकारी म्हणून काम केलं, प्राचार्य म्हणून जे होते ते डॉक्टर धुमाळ सर, माझे गुरुवर्य, त्याचबरोबर कर्जत महाविद्यालय दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजयजी नगरकर साहेब, माझे आप्तेष्ट नातेवाईक, माझ्या गावचे सरपंच डोके, माजी सरपंच जरे, माझ्या कुटुंबातील माझे सर्व मातोळीतील सदस्य, विशेषतः माझी आई श्रीमती अनुसयाबाई, माझी पत्नी सौलता, फॅकल्टी इन्चार्ज आणि माझे सर्व सिनियर ज्युनियर मधील सहकारी, त्याचबरोबर शिक्षकेतर सेवक. सेवापूर्ती कार्यक्रम घेण्याचा मानस नव्हता. मी म्हटलं 31 तारखेला पत्र आणि नारळ स्वीकारायचा आणि कार्यक्रम घ्यायचा नाही, परंतु आदरणीय बाबासाहेबजी बोस हे म्हटलं कार्यक्रम घ्यायचा का घ्यायचा नाही, आपली भरपूर कामं झाली आणि त्यामुळे कार्यक्रम घ्यायचा. आणि म्हणून मी नाव घेताना सुद्धा आदरणीय भोज साहेबांचं नाव थोडं उशिरा घेतलं, कारण त्यांच्या प्रती असणारी माझी जी भावना आहे किंवा त्यांची जी प्रतिमा माझ्या मनामध्ये आहे ती खूप वेगळी आहे. तुम्हाला सांगायला हरकत नाही की परवा दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम होता. त्यांनी नुकतंच 14 जानेवारीला 75मध्ये पदार्पण केलंय. कार्यक्रम 5.5 तास चालला. आदरणीय बाबासाहेब त्या ठिकाणी बसून होते. 5.5 तासात मी 4 वेळा बाहेर जाऊन आलो, ते मात्र एकदाही उठले नाही जागचे. कालचाही कार्यक्रम 4.5 तास चालला, पण बाबासाहेबांनी खुर्ची कालही सोडली नाही. हे 2 दिवसाचंच उदाहरण नाही, मी चार्ज घेतल्यापासून प्रत्येक गोष्टीमध्ये बाबासाहेब असतील, त्यांनी तर पूर्ण पाठिंबा दिलाच, परंतु इथं असणारी संपूर्ण महाविद्यालय विकास समिती, त्याचे अध्यक्ष आदरणीय बबनरावजी पाचपुते असतील, आदरणीय बाबासाहेब भोस असतील, आदरणीय राहुलदादा जगताप असतील, आदरणीय महावीर शेठ पटवा असतील, अनेक रयतेचे किंवा या महाविद्यालयाचे हितचिंतक असतील, या ठिकाणी असलेले जनरल बॉडीचे सदस्य असतील, या सर्वांनी भरभरून पाठिंबा दिला आणि त्यामुळं कदाचित काही जर माझ्याकडून काम घडलं असेल तर ते घडलं असेल. खरं तर या सोहळ्याला मी कृतज्ञता सोहळा यासाठी म्हणतोय की या जन्मामध्ये 60 वर्षामध्ये मला खूप काय मिळालं. अपेक्षित तर मिळालंच तात्या, पण अनपेक्षित सुद्धा इतक्या गोष्टी मिळाल्या आणि त्यामुळे याला मी कृतज्ञता सोहळा म्हणतो. पहिली कृतज्ञता व्यक्त करायची म्हटलं तर मी माझे जन्मदाते आई वडील, माझी आजी आजोबा आणि चुलते चुलती यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करेल. एका असे म्हणजे ऊसतोड कामगाराचा मुलगा, ही वस्तुस्थिती आहे. परंतु प्राथमिक शिक्षण घेत असताना ज्या अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी मला माझ्या कुटुंबानं आणि त्यातल्यात माझी आजी आणि माझ्या आजीबरोबर ज्यांचं मी नाव घेईल तर ते पार्वतीबाई पवार, आजीची मैत्रीण, यांचंही त्यामध्ये योगदान आहे. ते दोघी मैत्रिणी आणि म्हणून कुठली आर्थिक गरज लागली त्या माझी आजी पार्वती वैस म्हणत त्यांच्याकडे जाणार आणि त्या निश्चित मदत करायच्या आणि त्या शेवटपर्यंत शिक्षण होईपर्यंत ती मदत मला होत राहिली याची मला निश्चित जाणीव आहे. मी त्या सर्वांप्रती माझी कृतज्ञता व्यक्त करतो.
मराठी शाळेत जात असताना मग तिथं डाडर गुरुजी असतील, सरोदे गुरुजी असतील, चिंतामणी गुरुजी असतील, गीते गुरुजी असतील, कोले गुरुजी असतील, या सगळ्याच शिक्षकांनी मला घडवण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्याही प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. माध्यमिक शाळेत असताना मला अजूनही काळे सर आठवतात, काठीवर चालणारे, आणि मुंडे पती पत्नी कुटुंब आठवतं जामखेडचं, त्यांचंही माझ्या घडण्यामध्ये मोठं योगदान आहे. मी त्यांच्याही प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. 12वी झाल्यानंतर मी या महाविद्यालयात आलो. खरं तर माझं आयुष्य बदललं ते या महाविद्यालयामुळं, आणि त्यामध्ये कैलासवासी वामन सरांचा सिंहाचा वाटा. त्यांच्याबरोबर इथं असणारा सर्व स्टाफ, आजही या समारंभास उपस्थित असणारे माझे गुरुवर्य आणि त्यांच्याबरोबर जे काही या महाविद्यालयात शिक्षक होते त्या सर्वांनी, मी एकटाच नव्हे, माझ्यासारखे 200-250 विद्यार्थी वसतिगृहात राहणारे यांच्या सगळ्यांवर समान प्रेम केलं, समान संधी देण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यातून घडलो आणि त्यामुळं कैलासवासी वामन सर यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. मी सर्व जे काही मला इथे शिक्षक लाभले, म्हणजे आता तीन चार शिक्षक इथं आहेत, मला ज्यांनी शिकवलं वर्गात, ज्यांनी NCCचं माझं प्रमुख म्हणून काम केलं, ज्यांनी NSSचे प्रमुख म्हणून काम केलं, ज्यांनी फिजिकल डायरेक्टर म्हणून मला घडवण्याचा प्रयत्न केला आणि वसतिगृहाचे रेक्टर असतील, या सर्वांप्रती मी माझी कृतज्ञता व्यक्त करतो. त्याच काळामध्ये मला खरं तर आदरणीय दादा असतील, आदरणीय बाबासाहेब बोस असतील, आदरणीय कैलासवासी प्रकाश सेठ पटवा असतील, या सर्वांमुळं त्या मुलांना त्यांनी शिकवलं. ती या महाविद्यालयात घडली. आणि म्हणून मी बऱ्याच वेळा माझ्या भाषणामध्ये म्हणतो, मी जो कोणी आज आहे तो केवळ या महाविद्यालयामुळे आहे आणि या महाविद्यालयाचा सुरुवातीचा स्टाफ, प्राचार्यासहित आणि इथली महाविद्यालय विकास समिती त्यांच्यामुळं आहे. मी प्राध्यापकही त्यांच्यामुळे होऊ शकलो, ही वस्तुस्थिती आहे. माझं PGचं शिक्षण असेल, B.Ed असेल, हे सुद्धा कैलासवासी वामन सरांच्या मार्गदर्शन. या रयत शिक्षण संस्थेनं इतकं काही मला भरभरून दिलं नोकरीच्या काळात.
की त्याचं उतराई होणं म्हणजे जसं या महाविद्यालयाची उतराई मला होता येणार नाही, या महाविद्यालयात असणारे माझे सुरुवातीचे सगळे गुरु आहेत त्यांचं उतराई होता येणार नाही, त्याच पद्धतीनं रयत शिक्षण संस्थेनं सुद्धा माझ्यावर खूप किंवा अनंत उपकार केले. मला नोकरी दिली, मला परमनंट केलं, माझ्या बदल्यासुद्धा तितक्या केल्या नाहीत. खरं तर रयतला बदल्यासाठी लोक घाबरतात. माझे 7 महाविद्यालयात सेवा झाली, 7 महाविद्यालयात 6 बदल्या झाल्या तात्या, 6 पैकी 4 बदल्या माझ्या इच्छेनं झाल्या, 2 बदल्या मी असं म्हणतो की अनिच्छेनं झाल्या, परंतु अनिच्छेनं झाल्या तरी त्यात मला सन्मानच मिळाला. कारण श्रीरामपूरहून माझी बदली पाचवडला झाली. श्रीरामपूरला मी मस्टरला सगळ्यात शेवटी होतो, पाचवडला गेल्यावर मी प्रभारी झालो. तिथल्या कॉलेजचा एक मजला मी बांधू शकलो, त्या कॉलेजचं न्याक करू शकलो, हा माझा सन्मानच आहे. आणि त्यामुळे संस्थेनं माझी अनपेक्षित बदली केली असली तरी तो एक प्रकारचा सन्मानच आहे. 2 वर्ष 5 वर्ष 5 महिने मला तिथं प्रभारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. हडपसरहून श्रीगोंद्याला माझी मागणी नव्हती, तीही तात्या दुर्दैवानं माझी अनपेक्षितपणे इथं बदली झाली. तुम्हाला इतिहास माहिती, परंतु इथं आल्यानंतर पाचवडला जसं मी प्रभारी झालो तसं इथं आल्यावरही मला प्रभारी होण्याची संधी मिळाली. आणि मग प्रभारी पदाच्या काळात जवळपास 2 कोटीची कामं या सर्व महाविद्यालय विकास समितीच्या आणि आदरणीय मस्के साहेबांनी जो रोड मॅप तयार करून ठेवला होता त्या रोड मॅपवर चालत असताना महाविद्यालय विकास समिती असेल, इथले सर्व मार्गदर्शक असतील, रयत हितचिंतक असतील, त्यांच्या सहकार्यामुळं किंवा पाठिंब्यामुळं जवळपास 2 कोटीची कामं या महाविद्यालयात करू शकलो. हाही मी माझा रयत शिक्षण संस्थेनं केलेला बहुमान समजतो. खरं तर रयत शिक्षण संस्थेनं माझ्याकडून 5 वर्षाचा एक टेन्युअर आहे आता प्राचार्यांचा, तो पूर्ण करून घेतला. तिथं पाचवडला 2 वर्ष 5 महिने तात्या होतो, 1 महिना कमी होता 2.5 वर्षाला. इथं 2 वर्ष 7 महिने मला मिळाले, म्हणजे तिथला महिना भरून काढून इथला 2.5 वर्ष असं 5 वर्ष मला प्रभारी प्राचार्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि त्यामुळं मी त्याबद्दल रयत शिक्षण संस्थेचा, या प्रशासनाचा निश्चितच आभारी आहे. आणि आदरणीय बाबासाहेबजी बोस असतील, दादा असतील, या सर्वांप्रती मी माझी कृतज्ञता व्यक्त करतो. ही कृतज्ञता व्यक्त करत असताना अनेक जणांचं मला नोकरीमध्ये सहकार्य लाभलं. ही श्रेय तिचंच आहे, कारण तिनं कधी खटखट, कधी वटवट किंवा कधी हे नाही ते नाही असं कधीच केलं नाही. तिचं तिने आजपर्यंत तात्या तुम्हाला मंडईमध्ये मी पिशवी घेऊन गेलेलो कधी दिसणार नाही, किराण्याच्या दुकानामध्ये मी कधी गेलेलो नाही.
सर्व काही तिचं तिनं पाहिलं, मी फक्त पैसे देणार, तिचं ती घरातलं सगळं सांभाळायची, एकाही गोष्टीची कधीही तक्रार केली नाही. आणि म्हणून मी माझ्या पत्नीप्रती कृतज्ञता म्हणण्यापेक्षा तिनं आजपर्यंत जशी साथ दिली, इथून पुढेही त्याचप्रमाणे साथ द्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. हे सगळं करत इथं शिकायला असताना माझी घरची बैलगाडी या कारखान्यावर होती आणि त्यामुळे हॉस्टेलमध्ये राहताना शनिवारी आम्ही मुक्कामाला कोपीवर जायचो. कारखान्याच्या पलीकडून कोपी असायची. गाडीवर कोण असायचं तर दत्तात्रय जरे म्हणून माझे चुलते, माझी चुलती आणि माझ्या पाठची बहीण तीही इथं उपस्थित आहे, ती त्यांना सोबतीला असायची. कधी माझी आई असायची, बदलून कधीतरी माझे वडील असायचे, परंतु हे तिघं मात्र परमनंट त्या गाडीवर असायचे. आणि त्याच्यामुळं राईजवाडी असेल, पाचपुतेवाडी असेल, सांगवी असेल, ही सगळी गावं ऊसाच्या थळात जाण्यामुळं आठवणीत आहे. तिथं शिकण्यामुळं नाही, ऊसाच्या थळात यांच्याबरोबर जाण्यानं, म्हणजे रविवारी निश्चित कार्यक्रम होता, शनिवारी तिथं जायचं, रविवारी यांच्याबरोबर जायचं. एक दिवस माझी म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये ऊस तोडणी चालू असताना थळामध्ये मला काही ऊस तोडायला हे माझी चुलता चुलती लावत नसायची. मी मागं वाडं गोळा करायचो किंवा मुळ्या बांधायचो. आणि ते बांधत असताना एक दिवस तात्या मला असं लाल रंग दिसला पहाटं पहाटं, कारण 5 वाजता तर ते थळात असायचं त्यावेळेस. रंग दिसल्यानंतर मी काय झालंय म्हटलं, तर ते माझी चुलती आहे, तिनं असं पाय वर उचलला तर त्या अंगठा निम्मा तुटलेला होता, त्यातून रक्त गळत होतं. म्हणजे माझ्या चुलत्यानं, चुलतीनं, बहिणीनं, आईनं, वडिलानं हे खस्ता भोगलेल्या आहेत आणि याची मला जाणीव निश्चित आहे. मी ते विसरलेलो नाही. आणि म्हणून माझा भाऊ असेल त्यालाही मी कधी दुःख न देण्याचा प्रयत्न, म्हणजे दुःख न देण्याचाच प्रयत्न केला. मी माझे खरं तर कुटुंब खूप मोठं, माझ्या आजोबाला 5 भाऊ आणि त्याच्यामुळं जरी कुटुंब खूप मोठं, परंतु ह्या सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं आणि मला खूप भरभरून जो जो ज्याच्या ज्याच्या सानिध्यात मी गेलो त्या प्रत्येकाने मला दिलं. माझे सर्व मित्र असतील, आताही खूप मित्र उपस्थित आहेत. प्रत्येक कॉलेजमध्ये किंवा काम करत असताना तिथं असणारे सहकारी यांचंही मला सहकार्य लाभलं.
हॅलो.
महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती सुवर्ण रक्तमंडित श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित.